नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने व शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा करायचा, तसेच शुभ मुहूर्त किती वेळ असणार हेही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण बघा, मुळात तुळशी विवाह का करावा असे बरेच जणांना वाटू शकते. तुळशी विवाह केल्यामुळे वैवाहिक जीवनातील अडचणी सगळ्या दूर होत असतात आणि ज्यांचा विवाह झालेला नाही त्यांचा विवाह हा लवकरात लवकर ठरत असतो, म्हणजेच लग्न लवकरात लवकर ठरत ठरत असते. सोबत अखंड सौभाग्य प्राप्त हे महिलांना होत असतं. त्यांनी आपल्या घरामध्ये, आपल्या दारामध्ये तुळशीचं लग्न केलं की आपल्या घरामध्ये करणे खूप गरजेचे आणि शुभ मानले जाते. त्यामुळे आपले जे वैवाहिक जीवन असतं त्यामध्ये आज अत्यंत आनंद असतो आणि त्या नात्यामध्ये अत्यंत गोडवा आणि जिव्हाळा निर्माण होत असतं. तर त्यामुळे तुळशी विवाह प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करावा. चला बघा, तुळशी विवाह कधी करायचा आहे. आता हा तुळशी विवाह किंवा तुळशीचं लग्न हे कार्तिकी एकादशीपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत असतं. म्हणजेच यंदा दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या अंगणात लावायचं आहे. आता दोन ते तीन, चार, पाच असे चार दिवस तुम्ही तुळशीचे लग्न तुमच्या घरात करू शकतात. तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही तुळशीचे लग्न करू शकता. पण दोन तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. म्हणजेच पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि त्याच दिवशी तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस असतो. तुळस तुमच्या घराच्या अंगणामध्ये असेल तुम्ही अंगणामध्ये करा किंवा तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तिथेही तुम्ही हॉलमध्ये ठेवून तुळशीचे लग्न करू शकता. एका रूमचंही घर असेल तर तरीही तुम्ही तेथे करू शकता. ताई, आमचं घर भाड्यांचं आहे तर आम्ही करू शकतो का? तर हो, करू शकतात. या ठिकाणी ब्राह्मण वगैरे बोलवण्याची काही गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुमची तुम्ही तुळशी विवाह अगदी अगदी घरच्या घरी पद्धतीने करू शकता. तुळशी विवाह आहे तो शक्यतो गोरस मुहूर्तावर केला जातो. तर त्या त्याच्यामुळे गोरस मुहूर्तावर म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळा काळी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साधारणतः एक दीड तास होय. मग तुम्ही बघा रात्री सहा ते आठ, आठ ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही तुळशी विवाह करू शकता. जेव्हा चातुर्मास संपतो तेव्हा तुळशी विवाह झाला की लग्न कार्य, मुंडन, बारशे या सगळ्या शुभकार्यांना सुरुवात होते. कारण आपल्याला आपल्या घरात जे शुभ कार्य असते ते तुळशीचे लग्न झाल्यानंतरच आपल्या घरातील शु का आपल्या घरातील शुभ कार्याला सुद्धा सुरुवात केली जाते. पूजा पारायण केले जातात आणि शुभकार्य केले जातात. तुळशी विवाहाचा शुभमुहूर्त कधी आहे तो देखील आपण पुढे जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुळशी विवाह कसा केला जातो ते आपण जाणून घेऊया. चला तर मग बघा, तुळशीचा विवाह शालिग्रामशी किंवा बाळकृष्णाशी करावा. ऊसाला तुळशीचा मामा समजून ऊसाचा मांडव तुळशीभोवती घातला जातो आणि आपल्याकडील इच्छे प्र प्रथेप्रमाणे एकदा तुळशी विवाह संपन्न झाला की इतर वि इतर लग्नांच्या मुहूर्तांना आणि तिथींना सुरुवात होत असते. या शुभ काळामध्ये तुम्ही सांगितलेल्या तारखांना तुमचे तुम्ही तुळशी विवाह संपन्न करू शकता. आता हे तुळशीचे कार्य कसं करायचं तर घराच्या सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. तुम्ही आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलवू शकता. तुमच्या घरामध्ये समजा काही कारणामुळे तुम्हाला जमत नाही तर तुम्ही तुळशी घेऊन सामुदायिक ठिकाणी सुद्धा तुळशी विवाह पार पाडू शकता. तुळशीच्या कुं कुंडीचे रूप कुंडी घेऊन रोपटं घेऊन तुम्ही सजवून घेऊन जावा आणि तेथे तुळशीचा विवाह पार पाडा. बघा, तुळशी विवाह पूजा मांडणी आणि त्याची तयारी कशी करायचं तर काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये आता माता लक्ष्मीचे पावले व श्री ओम स्वास्तिक, लक्ष्मीचे पावले, गोपद्मम आणि शुभलाभ असे तु शुभचिन्हांची रांगोळी शक्यतो काढायची आहे. तुळशी मातेला छान असं सजवून घ्यायचं आहे. तुळशीची कुंडी देखील आपल्याला ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि तुळशी मातेला गजरा लावायचा आहे. तुळशीला अलंकार घालायचे आहेत. आपण नवरीला जसं सजवतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीला सुद्धा सजवायचं आहे. नथ घालायची आहे. सगळं तुम्हाला जेवढं जास्त सजवता येईल तेवढं तुम्ही जास्त तुळशी मातेला सजवायचं आहे. तुळस सजवून घेतल्यानंतर तुळशीभोवती ऊसाचा मांडव घालायचा आहे. दिव्याची आरस करायची आहे. तर अशी सगळी तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे. पाटावरती लाल किंवा भगव्या रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे आहेत. एक साईडला तुळस ठेवायची आहे आणि दुसऱ्या साईडला छोटासा पाट मांडायचा आणि त्या त्यावर एक कपडा एक कपडा घेऊन अंथरून त्यावर शालिग्राम किंवा श्रीकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे किंवा श्री गणेशाची सुद्धा मूर्ती ठेवली तरी चालतं. बघा, आता बाळकृष्णाचे तोंड हे पश्चिमेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यांच्यासमोर दुसऱ्या पाठावर तुळशीची कुंडी ठेवायची आहे. म्हणजेच काय तर रोपटे ठेवायचे आहेत. आता पूजेला सुरुवात करूया. बघा, आता पूजा कशी करायची आहे, पण पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आंच आचमन करायचे आहे. शरीराच्या किंवा मनाच्या शुद्धतेसाठी जे आचमन करणे गरजेचे असते तर त्याला कसं करायचं असतं आचमन, बघा मी सांगते. तीन वेळा उजव्या हातावर चमच्यानं पाणी घेऊन ते पाणी प्यायचे आणि म्हणायचं ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः आणि ओम माधवाय नमः. असं प्रत्येक वेळी म्हणजे एक वेळेस घेतले की ओम केशवाय नमः, दुसऱ्या वेळेस घेतले की ओम नारायण नमः आणि तिसऱ्या वेळेस जर पाणी घेतलं हातावर तेव्हा ओम माधवाय नमः आणि असं म्हणायचं. आणि चौथ्या वेळेस काय करायचं, ते पाणी तामणात सोडून द्यायचं आणि ओम गोविंदाय नमः असे म्हणायचे. अशा प्रकारे तुम्ही आचमन करून घ्यायचे. नंतर काय करायचं, अक्षदा बनवणे. आता लग्न म्हणलं की अक्षदा आल्याच, म्हणून ल त्यामुळे कसं करायचं, त्यामुळे सर्वात आधी आपण अक्षदा बनवून घ्यायच्या. थोड्या तांदळामध्ये हळद कुंकू मिक्स करून आपण आधी अक्षदा तयार करून ठेवाव्यात. त्यात थोडे फुलंही टाकले तरी चालतील. नंतर काय करायचं, दिवा प्रज्वलित करायचा. तर आता अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करूया आणि सर्वात आधी थोड्या अक्षदा घेऊन आपण त्या दिवा प्रज्वलित करून घ्यायच्या आणि अक्षदा घेऊन दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याची हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून पूजा करायची. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक म्हणायचं आणि आपल्या तुळशी विवाहाला सुरुवात करायची. आता काय करायचं, आता नंतर कलश स्थापना करायची. आता कलश स्थापना कशी करायची, चला तर जाणून घेऊया. काय करायचं, एका प्लेटमध्ये तांदूळ आणि कुंकू वाहून आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तुम्ही चौरंगावरती अष्टदल किंवा कमल किंवा स्वास्तिक देखील काढू शकता. कलश ऐंशी टक्के पाण्याने भरून घ्या. त्यावरती स्वास्तिक आणि पाच नाम नाम काढून घ्या. कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं आणि फूल टाकायचे आहे. त्यावर आंब्याची किंवा विड्याची पाने पाच ठेवायची आहेत किंवा आंब्याचे ढाळे सुद्धा ठेवू शकतात आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी शक्यतो वरी येईल अशा पद्धतीनेच नारळ ठेवायचा आहे. आता काय करायचं, गणपती पूजे गणपतीची स्थापना करायची. त्यानंतर काय करायचं, जोड विड्याची पानं घ्यायची, थोडं त्यावर अक्षदा फुलं ठेवायची आणि त्यावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. पण त्यापूर्वी आपण गणेशाला स्वच्छ स्नान घालून घेणार आहोत. गणपतीला आपल्याला स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. आणि न काय म्हणायचं आहे, कोणता मन मंत्र म्हणायचा आहे, तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा स्तोत्र म्हणायचा. आणि नंतर किंवा तुम्ही हा पण म्हणू शकता, श्री गणेशाय नमः हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालून मूर्ती स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आणि आपण जो विड्याचे पानाचं पान ठेवलेलं आहे त्या विड्याच्या पानावर गणपती बाप्पाची स्थापना करायची. बघा आता नंतर काय करायचं, बाळकृष्णाला अभिषेक करून घ्यायचा. तर बाळकृष्णाचा अभिषेक कसा करायचा, तर अगदी सोप्या पद्धतीने. बघा जसं आपण गणपतीचा अभिषेक केला ना त्याच पद्धतीने तुम्ही बाळकृष्णाचा सुद्धा अभिषेक करू शकता. कृष्णाला देखील स्नान घालून घ्यायचे. कृष्णाला देखील स्व स्वच्छ पाण्याने पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आणि ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः असा मंत्र म्हणायचा आणि त्यांना त्या जसं गणपतीप्रमाणे आपण जी विड्याची पाने ठेवली तसं त्यांचं पण करून घ्यायचं. या दिवशी तुळशीचं लग्न हे बाळकृष्ण किंवा शालिग्रामाशी लावले जाते. बाळकृष्णाला अभिषेक करून घ्या. अभिषेक केल्यावरती आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून तुळशीच्या डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रावरती थोड्या अक्षदा ठेवून किंवा स्वास्तिक काढून त्यावर बाळकृष्णाची स्थापना करायची आहे. आता आपण पूजाविधी जाणून घेणार आहोत. आता पूजा कशी करायची, प्रथम काय करायचं, पूजनीय गणपती बाप्पा. सर्वात आधी आपल्याला गणेश पूजा करून घ्यायची. गणपती गणपती बाप्पाला चंदन, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं अर्पण करायचे. गणपती बाप्पाचे औक्षण करायचे. बापा बाप्पाला कापा कापसाचे वस्त्र घालायचे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने आपण श्री बाळकृष्णाची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. बाळकृष्णाला चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, शक्य असेल तर पिवळे फूलसुद्धा अर्पण करू शकतो.
कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे, औक्षण करायचे आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि बाळकृष्णांना वस्त्रमाळ ज्या वस्त्रमाळ म्हणजेच कापसाचे वस्त्र त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि बाळकृष्णाला देखील जेवढे छान सजवता येईल तेवढे छान सजवायचे आहे, कारण या दिवशी त्यांचा विवाह आहे. त्यानंतर आपण कलश पूजन करून घ्यायचे आहे. कलशाला देखील चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, फुलं व्हायचे आहेत, औक्षण करायचे आहेत. काही ठिकाणी हळदीचाही कार्यक्रम करतात, ते थोडक्यात सांगते. हळद लावून घ्यायची आहे तर अगोदर बाळकृष्णाला पायापासून डोक्यापर्यंत अशी हळद लावून घ्यायची, म्हणजे च चढती हळद आपल्याला अंगाला लावायची आहे. नंतर तीच उष्टी हळद तुळशी मातेला लावायची आहे खालून वरपर्यंत. हळद ही पाच वेळेस किंवा अकरा वेळेस लावायची आहे. तुळशीची पूजा आणि ओटी भरणे. तुळशीची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तुळशीच्या मुळामध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, चमचाभर पंचामृत आणि एक पळी पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं टाकून हे पाणी तुळशीला व्हायचे आहे आणि पुन्हा तुळशीच्या मुळामध्ये शुद्ध पाणी टाकायचे आहे. याप्रमाणे आपण तुळशीचा अभिषेक घालून शक्यतो फुलाने पण शुद्ध पाणी पंचामृत शिंपडले तरी चा तरी पण चालेल. त्यानंतर आपण तुळशीला जे काही सौभाग्य अलंकार घेतले आहेत ते सर्व घालून घ्यायचे आहेत आणि हिरव्या बांगड्या हे सर्व साहित्य या दिवशी आपल्याला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. काळे मणी, हिरव्या बांगड्या, आवळा, चिंच, बोरे, आरसा, फणी, टिकली या सर्व साहित्य मिळतात. ते आणून आपण विकत आणून ते आपण तुळशीला बांगड्या, काळे मण्याची पोत घालून घ्यायची आहे आणि बाकीचे आवळा, चिंच, बोरे जे काही साहित्य आहे ते तुळशीच्या जी मूळ मूळ असते त्या मुळाशी वाहून घ्यायचे आहे. तुळशीला देखील कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. तुम्ही जर गजरा घेतला असेल तर तो देखील तुम्ही तुळशी मातेला घालू शकता. तर आपण तुळशी मातेला घालायचं आहे. तुळशीला नववधूप्रमाणे लाल चुनरी देखील अर्पण करायची आहे. तुळशीची पण विधिवत पूजा करायची आहे. तुळशीला देखील हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फुलं व्हायची आहेत, औक्षण करायचे आहेत. अशा प्रकारे तुळशीची विधिवत पूजा झालेली आहे. त्यानंतर तुळशी मातेला मंडोळ्या बांधून घ्यायच्या. श्रीकृष्णाला देखील छोटीशी मूर्ती त्यांना देखील तुम्ही मंड मंडोळी मांडून बांधून घेऊ शकता. आता तुळशीचे लग्न. आता आपण खऱ्या अर्थाने तुळशीच्या लग्नाला लग्न लग्न लावणार आहोत. या दिवशी तुळशीला नैवेद्य जो आहे तो नैवेद्याचा मान आहे चिंच आणि आवळ्याचा. आवर्जून एखादं दोन आवळे आणि चिंच एका वाटीमध्ये किंवा प्लेटामध्ये ठेवून यांचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा असतो. शिवाय बऱ्याच ठिकाणी लाह्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने तुम्ही तो नैवेद्य दाखवू शकता. सर्वांच्या हातावर एक फूल आणि अक्षदा द्यायचे आहेत आणि मंगलाष्टके झाल्यावर अक्षदा टाकायच्या आहेत. मंगलाष्टक म्हणताना पांढरा शुभ्र रंगाचा एक कापड घ्यायचा आणि यांच्या मध्यभागी कुंकवाने आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे आणि हे कापड वधू आणि वर यांच्यामध्ये पकडायचे, यालाच अंतरपाट असे म्हणतात. आपण तीन, पाच किंवा सात मंगलाष्टके म्हणायचे आहेत किंवा व्हिडिओ फार मोठा मंगलाष्टके म्हणून घ्यायची आणि मंगलाष्टके झाल्यावर तुम्ही जे काही वाद्य वाजवण्यासाठी घेतले आहे ती वाद्य वाजवून आपण ल मंगलाष्टिका संपल्यावर अक्षदा टाकल्यावर फटाके फोडायचे आहेत. नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. फळे आणि फराळ नैवेद्यासाठी ठेवून तुम्ही या दिवशी एखाद्या गोड पदार्थाचा पदार्थाचा देखील नैवेद्य दाखवू शकता. समजा करंजी वगैरे, खांडवा वगैरे जे काही आपण गोड पदार्थ केले आहेत त्यांचा नैवेद्य आपण घ्यायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि असं म्हणून मनोभावे नमस्कार करायचा आणि सर्वांना प्रसाद द्यायचा. आपण पूजेमध्ये अत्तर लावायचे होते ते आपण देखील अत्तर लावून घ्यायचे आहे. तुळशी मातेला आपण लग्न झाल्यानंतर ओटी अर्पण करणार आहोत, तर या ओटीमध्ये ब्लाऊज घ्यायचा. येथे हिरव्या रंगाचा खण, त्यावर नारळ, शृंगाराचे दा जे आपण शृंगार करतो त्यांचे दागिने, हळद, हळकुंड, खारी, खोबर, सुपारी, बदाम हे सर्व सामान महिलांच्या ओटीमध्ये जे असते ते सर्व सामान ही पण घ्यायचं आणि तुळशीच्या मुळाशी लावून तुळशीची तुळशीमध्ये जागा असेल तर तिथे ठेवायची आणि पुन्हा खाली ठेवली तरी चालेल. बघा, तुळशीची ओटी भरून झाल्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर भगवान विष्णूची आरती किंवा कृष्णाची आरती म्हणायची आणि त्यानंतर तुळशीची आरती म्हणायची. बघा, जास्तीत जास्त द्वादशीला तुळशीचा विवाह करतात, पण आपण जाणून घ्यावं की शुभ मुहूर्त कोणता आहे. तुळशी विवाह तारीख आणि शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला द्वादश तिथीला प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होते आणि तीन नोव्हेंबर सकाळी सहा पाच वाजून सात मिनिटांनी संपेल. म्हणजे द्वादशी तिथी ही रविवारी दोन नोव्हेंबर रोजी संपेल आणि प्रदोष काळ सूर्यास्तापासून तीन तासाचा कालावधी म्हणजे साधारण दोन तास चोवीस मिनिटा इतकं प्रदोष काळ असणार आहे. या आधारे तुम्ही तुळशी विवाह हा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटे ते ते रात्री सात साडेसात वाजेपर्यंत आहे. बघा, उत्तर पूजा संपूर्ण रात्रभर ती पूजा तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी याच पूजेला आपण उत्तर पूजा करणार आहोत. उत्तर पूजा अगदी सोपी आणि सकाळी उठल्यावर आपल्याला पहिले दिवा लावायचा आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, सगळ्या गोष्टी हळद कुंकू अक्षदा फुलं व्हायची आहेत, अर्पण करायची, पूजेला नमस्कार करायचा आणि क्षमा प्रार्थना करायची आणि तुळशी माता हे बाळकृष्ण भगवान अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमचा विवाह माझ्या घरामध्येच संपन्न केलेला आहे. माझ्या म माझ्याकडून नकळपणे नकळतपणे काही चुका झाली असतील तर, भूल झाली असेल तर मला क्षमा करावी अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुळशीचं रूप तुम्ही जेथे तुम्ही ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. स देव जे आहे ते सगळे देवाऱ्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि तुम्ही जो फराळाचा वगैरे नैवेद्य दाखवला आहे तो प्रसाद म्हणून आपण स्वतः खायचा आहे. आणि त्यानंतर ओटीचं सामान जे तुम्ही स्वतः पण वापरू शकतात किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा देऊ शकतात किंवा दान करू शकतात. आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही निर्मलच्या निर निर्मल्यात टाकू शकतात किंवा निर्मल्यामध्ये टाकायच्या आहेत. अगदी सोपी ही अशी उत्तर पूजा आहे. नारळ आहे तो प्रसाद म्हणून देखील खाऊ शकता. कलशातील पाणी घरामध्ये शिंपडा, तसेच झाडांना घाला घातले तरी चालतं.
फार काही नाही. तर बघा, नक्की तुम्ही अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न करून करू शकतात आणि तुमच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तुळशी विवाह करू शकतात. तुमच्या घरामध्ये ही तुळशी विवाह नक्की करा. खूप अडचणी, दुःख, संकट जे आहे ते संपून जातात. ज्या काही मंडवळ्या आपण बांधल्या होत्या त्यासुद्धा तुम्ही तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकतात. तर ही तुळशी विवाहाची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबस पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.